हा या.
हॅलो नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहे सगळे? बराच उशीर झाला, नेहमीप्रमाणे उशीर होतोच आपल्याला कुठल्या कार्यक्रमाला जायचं म्हटलं की. आज आहे अर्जुनचं लग्न आणि आज जाणार आहे आम्ही पिलीवला, मंगळ माळशिरस तालुक्यात I think. तर बराच उशीर झाला, अर्जुनचा फोनवर फोन येतो या आणि गाडी सजवायची होती. गाडी सजवायला आम्हाला वेळ भेटला नाही, कारण काल शूटिंग होतं आणि शूटिंगमुळे रात्री आम्हाला 10 वाजल्या, 10 वाजता सगळे दुकानं बंद झाले. आणि आता सकाळी बड्डेचं काहीतरी घरामध्ये सामान होतं, तर ती सामान आम्ही वापरून ही केले, गाडी थोडीशी सजवण्याचा प्रयत्न केलाय. तर मी चाललोय पुढं अर्जुनला आणायला. आता सागर पूजा ह्यांचं आवडतं या आणि माझा ब्लॉग पण चालू या. बराच उशीर झालाय, आता पटकन जातो अर्जुनला घेतो. तोवर तर पूजा सागर रेडी होऊन चौकामध्ये येतील. चौकामध्ये आले की त्यांना पण उचलतो आणि लग्नाला जातो. तर चला डायरेक्ट जाऊ अर्जुनच्या घरी 5 मिनिटात. फोनवर फोन येते त्याचा. फायनली मित्रांनो पोचलोय मी आणि बराच उशीर झाला आणि सगळं वराड माझ्यामुळे थांबलं होतं. नवरदेवाला मी बसवलंय गाडीमध्ये. बस ना, तू का उतारला? इथं आता गाडीचं पूजन चालू आहे. ओके, गणपती बाप्पा. आणि इथं बघ आता आम्ही चौकात आलोय आणि ह्या चौकात ना आपल्याला घ्यायची आहे आपली फॅमिली, पूजा सागर वगैरे इथं बसलेले इथं. तर चला म्हणा ह्यांना पटकिन्न. चला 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 बसा. आता इथून आम्हाला लागणार आहे 2 तास. तर चला मित्रांनो डायरेक्ट भेटू आपण आता माळशिरस आहे, मंगळवेढा आणि माळशिरस यातच माझं जमलिंग झालंय. माळशिरस तालुका आणि पिलीव गाव, तर डायरेक्ट पिलीव गावात. मित्रांनो पोचलोय लगन घरी, पण काहीच तयारी दिसत नाही मला. त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय पिलीव गावात. गाव तसं म्हणजे गाव मोठं आहे, म्हटलं चला गाव पण बघू आणि कृष्णाला बूट पण घ्यायचा आहे, त्याने चप्पल घालून आला लग्नात.
आतमध्ये
आतमध्ये जाऊ आपण, नाही एवढं पण नाही.
घाला बरं पायात, पायात घाला बरं बूट.
पाहुणे कुठला आहे तुम्ही?
बारामती.
वाघमोडे का?
फायनली तिथं काय बूट भेटला नाही आम्हाला. आता आम्ही चाललोय कुठं, मार्केटला का?
मार्केटला टू व्हीलरवर, पण आम्हाला तिथे फॅन भेटले आणि त्यांनी आम्हाला गाडी दिली टू व्हीलरची. जावा भेटत गाडी जाणार नाही तर कृष्णा मी चाललोय.
भेटत नाही, बसणार नाही काय भेटत.
बराच वेळ झाला आम्ही आलोय, काहीच कर्म नाही म्हणून गाडीत बसलोय, कारण लय लवकर आलोय आम्ही. तर चला आता हळद हळद लागणार आहे अर्जुनची. आणि एक अर्जुन शिकडा आला कपडे बदल. अय अर्जुन, हळद लागणार आहे का रे? होय. नवरदेवाचे कपडे चेंज झाले, आता हळदीची तयारी झाली, टोपी घातली नवरदेव. चला आता आपण जाऊया हळद खेळायला. एवढ्या चल ग.
व्हॉट्सअप चेक कर.
हळद झाली तोपर्यंत बघा आपण शंभू आल्यात गाडीवर एवढ्या लांब. तुम्हाला गाडी घेऊन दिली ती बुंगाट पळता राव कुठं पण.
नाही, गाडी घेऊन दिली म्हणजे.
तुम्ही लगेच चालला तर तुम्ही आलताच कशाला हो आपा?
आता कशाला म्हणजे अक्षर टाकायला आलतो, लग्न लावा तो.
तुम्ही अक्षता टाकायला नव्हता, तुम्ही गाडीपाशी उभा राहिला होता.
कोण म्हणतो?
कोण म्हणतं म्हणजे?
आला काय हिथनं अक्षर टाकला इचर.
हेच ना अक्षता फेकला होय नवऱ्यावर.
हा.
गाडीपासून 3 किलोमीटर लांब.
आपण त्याच्या आवारात आलोय ना मी, गाडी लॉक नव्हती.
बरं गाठ भेट घेतली का त्या नवरदेवाची, नवरदेवाच्या बापाची घेतली?
घेतली की. हा, वडिलाची घेतली त्याची. हा, मग विचार त्याला, हातात हात दिलं.
ठीक आहे. जेवण
जेवण नाही केलं.
गरज आहे 100 किलोमीटर तानात उन्हा तानाचं यायचं, त्या पोराला चालवायला लागलं.
अरे लगीन महत्वाचं का 100 किलोमीटर महत्वाचं आहे?
तुम्ही मलाच ज्ञान शिकवा, आता आम्ही आलतोच की. बरं जावा, त्याला त्याला नका नेऊ, उन्हा तानाच कशाला नेता?
डोक्याचं केस उडत गेलं काय? का ते जा गाडीत येतो गाडीत.
फायनली मित्रांनो, लग्न संपलंय आणि 1:30 वाजल्यात आणि ऊन एवढं जबरदस्त बाहेर कडक ऊन आहे ना मित्रांनो, बाहेर निघले की अंगाची लाय लाय होती हा. पूजा आतमध्ये पिऊला घेऊन जेवण करते. कृष्णा तर माशी आप्पा बरोबर गेला, शंभू पण गेला. आता गाडीत सागर मी बसलोय. काहीच कर्म नाही, सकाळपासून आलोय, कारण सकाळी 8 वाजता घरातनं निघलोय. कधी लग्नाला गेलो तर तासात माघार येतो. आज दिवसभर थांबलोय मी नवरदेवासाठी. आपल्याला नवरी घेऊन घरी जायचं आहे. काय पिवड्या, काय करते?
हा, कसं करू?
कसं पिऊ का फ्लाइंग किस शिकते का? लग्नात जेवण केलं पण काय पोट भरलं नाही, त्याच्यामुळं आम्ही आलोय आता सध्या बाहेर जेवण करण्यासाठी. एक आहे तर रानवारा म्हणून हॉटेल आहे, तर चला म्हटलं जेवण करूया. आम्ही इथं कोणच नाही, सागर, मी, पूजा, पिऊ एवढेच आहेत. जेवण करून झाले मस्तपैकी, सगळ्यांची पोटं भरलेली इथं. आता जाऊ मंडपात, मंडप नाही, मंगल कार्य तर काहीतरी आहे ते, तिथं जाऊ आपण आणि तिथून बघूया कुठवर आला कार्यक्रम.
मंगल त्या
मग नवरा नवरीला घेऊन जायचे आपल्याला बारामतीला.
हो, तुम्ही बोलताय म्हणून ती बी ब्लॉग चालू करून बोलती बघा.
होय का माझं बाबू, कॅमेरा चालू आहे का तिचा? बघ
चालू आहे, चालू आहे.
चला, सामान वगैरे भरले. आता वरडे माणसं इकडे बसते गाडीत.
घर जावाय होतं का? <laughs> बरं चल बसा.
इकडून अर्जुन आहे, इकडे मी आहे.
बघा नवऱ्याकडे सगळे रडतायत, नवरदेवाखाली हसताय.
आता आता असते.
कसं हसताय, कसं हसताय. हॅलो. फायनली आम्ही नवरा आणि नवरी हातामध्ये घेतलेले आहेत, म्हणजे गाडीमध्ये घेतलेले आहेत. आणि आम्ही जाता जाता चालू आहे लक्ष्मी आईच्या मंदिरामध्ये. इथलं फेमस मंदिर आहे पिलीवमधलं. तर ते बघा, हे आजी आहेत पाठराखीन, ह्यांना पण आपण गाड्यामध्ये घेतले. तर चला आपण जाऊया मंदिरामध्ये, पाया पडून येऊया आतमध्ये. इथं आपल्याला आपले भेटले सबस्क्रायबर्स. हो घेतलं का नवरीची? हे काय काढलंय ते आता तुम्ही शूटिंग मध्ये उद्या बघायचं.
कृपा, आई वडिलांचा आशीर्वाद, अर्जुनरावांचं नाव घेण्यास सुरुवात करते आपण.
काय करायचं?
देवाचं दर्शन झालं, आता जाऊया डायरेक्ट बारामती आणि अर्जुनच्या घरी भेटू डायरेक्ट. आता काय मध्ये शूट आट घेत नाहीये मी. सो चला, खूप उशीर झाला, 4 वाजून गेले तर.
माना की त्यांना मागाय काय पाहिजे तुम्हाला? काय?
दोघं म्हणायचं.
काय?
जागा पोरगी देऊ म्हणा.
काय देणार? मुलगी देणार का?
हा जोरात
हा, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, घ्या नाव, नाव घ्या लवकर.
तू ये की बाया पुढं.
अर्जुन खाली काय बघतोय? बरोबर
माझ्याकडे लक्ष आहे.
हे लाईट चालू करा बाहेरची.
नाव घ्या म्हणून दार अडवतात ननंदबाई. ननंदबाईच्या आग्रहासाठी खास मनात धरते सुखी संसाराची आस. वेळ झाली पार फार, करा आता घाई. अर्जुनरावांचं नाव घेते, ऐकलत ना सासूबाई?
सासूबाई कुठे येते? सासूबाई कुठे येते? होय.
मी सासूबाई ए,
ए,
नाही नाही, मला येत नाही
नाही, मग
हा हा, निकिता.
काय काय?
ए, तसं बघ, तसं असतोय.
ए, तसलं असतोय.
नाही शिकलो.
घे, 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 हा.
घे घे, नाही तर नाही.
तिथं कसं काय घेतलं?
एवढे
हा, तिथं घेतलं ना.
तिथं पण घेतलं आणि ते इथंच घेतलं.
नको आता, लय माणसं इथं.
काय
घे, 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 असू दे, घे, हा. तीच, हा. तीच घे, हा. तीच घे की. ऐकलं नव्हतं हा.
हा ते हा, मी ऐकलं नाही हा.
नको लागत.
हा.
हा.
घे, घे, घे.
घ्यायचं असतं परत परत कोण घे म्हणतं?
आहे का नाही?
विसरून गेले.
नावच घ्यायचं.
हा.
तिला अवघड वाटतं मला, माझ्यावाला सोपं वाटतं.
ए तो त्या आत्या सांगते, आत्या सांगते तो का ते.
सोपं तुला सोपं वाटेल ते घे. भाऊ, सोपं वाटेल ते घे.
हा.
भाजी भाजी मेथीची माझ्या प्रीतीची.
हा. काहीतरी म्हण ना.
हा.
भाजीत भाजी मेथीची.
हा, भाजीत भाजी मेथीची,
हा.
हा.
निकिता माझ्या प्रीतीची.
निकिता माझी काय
पुढचं कोण म्हणायचं?
हा, फिरतीची झालं का?
हा, थांबा.
चला या आता.
वर ये आधी, वर ये आधी, वर ये.
हा, या.
इथून वर ये. हा हा.
हम्म. कळतंय का?
त्याच्यावर काय करायचं?
पाय ठेवायचं त्याच्यावर दोन्ही पण.
ठेव पण ठेव.
हा. एक.
काय काय काय? एकदा म्हण, एकदा म्हण.
ओके.
हा, ओके.
हा.
ते हात हा, हे हात उमटवायचं.
आणि छाप. थांबा एक मिनिट, लोक इथं गट आहे, इथं बरोबर गट आहे. जवळ
खायचं कुंकू तसंच राहिलं. बरं, असू दे, असू दे, नाही काय आज.
नाही काय. हो म्हटलं, हो म्हटलं.
असं.